जिल्हा परिषद लातूर सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत जो निकाल बाकी होता आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीचा निकाल जो आहे हा जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता अंतिम निकाल निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळावर ती चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने जिल्हा परिषद सरळ सेवा भरती सन दोन हजार चोवीस आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी अंतरिम निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक प्रवर्गानिहाय जी यादी आहे फवारणी अनुभवधारक आणि विना अनुभवधारक या पद्धतीने ही यादी जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता उमेदवाराचा बैठक क्रमांक, गुणवत्ता यादीतील अनुक्रमांक आहे, उमेदवाराचा प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग, उमेदवाराचं पूर्ण नाव, मिळालेले एकूण गुण, कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित होते का नाही याबद्दलची माहिती, त्याचबरोबर निवड प्रतीक्षा अधीन याबद्दलची माहिती, निवड यादीमध्ये नाव असेल त्यांची माहिती या पद्धतीने दर्शवण्यात आली आहे. त्याचबरोबर फवारणी अनुभवधारक करीत धारक करीत नसलेले गुणवत्ताधारक जे आहेत हे दिव्यांग कॅटेगरी यांचीसुद्धा यादी या पद्धतीने जाहीर करण्यात आली आहे. हे चेक केली जाऊ शकते. अधिकृत संकेतस्थळावर आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकण्यात आली आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी जो निकाल बाकी होता हा निकाल जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती अंतर्गत लातूर विभागाचा जाहीर करण्यात आला आहे, लातूर जिल्ह्याचा जाहीर करण्यात आला आहे. बाकीचे जे राहिलेले जिल्हे आहेत या संदर्भात सुद्धा लवकरच अपडेट प्राप्त होईल. काही जिल्ह्यांची निवड प्रक्रिया पूर्ण होऊन त्यांना निवड जी आहे जॉईनिंग लेटर देऊन त्यांची पोस्टिंग जी आहे ही प्रक्रियासुद्धा पूर्ण झाली. काही जिल्ह्यांची अजून अपडेट बाकी आहे आणि राहिलेल्या जिल्ह्यांचे सुद्धा अपडेट लवकरच मिळतील. आणि या सगळ्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.